नाविक समाजाला अक्षरशः म्हणजे त्याने शब्द देऊन एक गांधर दिला अशा शब्दात म्हणायला काय हरकत नाही फसिली सारखंच आहे साहेबाचे शब्द म्हणजे साहेबांनी की नाही आमचा अपमान नाही आमचा समाजाचा अपमान नाही ते साहेबांना साहेबाला समजायला पाहिजे साहेबाचा जनसंख्या आहे मध्ये टोटल आणि एक नगर अध्यक्ष आपण पाडू शकतो एवढी मी गॅरंटी देतो आणि येत्यानंतर समाजाला पुढं व्हायला पाहिजेत तर त्याने त्यावेळेस होकार दिला परंतु दुर्दैव असे जे आहे सामाजिक मंदिर होऊ शकलं नाही आणि त्याने आम्हाला आमच्या समाजाला झुलवत ठेवलं तर शेवटी जे आहे त्यांचे आम कन्या ज्या वेळेस उभं टाकल्या आमदार गेला विधानसभेला त्याच्यामधून त्यांनी सांगितलं की यावेळेस तुम्ही आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी आम्ही येणारा नगराध्यक्ष जिल्हा परिषदचा सदस्य पंचायत समितीचा सदस्य सुद्धा पाडायची ताकद आमच्या नाभिक समाजामध्ये आहे सेवन मध्ये आपलं स्वागत आहे मुदखेड येथे नाभिक समाज संघटनेची आढावा बैठक संपन्न मुदखेड शहरातील शासकीय विश्रामगृहात नाभिक समाज संघटनेची आढावा बैठक पार पाडली संत सेना महाराज सभागृहाच्या प्रलंबित प्रश्नावर विशेष चर्चा झाली ज्येष्ठ नेते देवीदास गायकवाड यांनी आगामी नगरपरिषद निवडणुकीत समाजाची मजबूत भूमिका असणार असल्याचे स्पष्ट केले तर गंगाधर कुंचटवाड यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या ठरावावरून झालेल्या अन्यायाबद्दल तीव्र नाराजगी व्यक्त केली बैठकीत समाजाच्या विविध समस्या मागण्या आणि विकासासाठी ठोस निर्णय घेण्यात आले या प्रसंगी संघटनेचे अनेक पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत नाभिक समाज आपली ताकद दाखवणार असा संदेश या आढावा बैठकीतून स्पष्टपणे उमटला आहे मुखडून अब्दुल यांची विशेष रिपोर्ट सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुदखेड नाभिक समाज यांना आश्वासन देऊन जा सामाजिक सांस्कृतिक जागा उपलब्ध करून दिली होती ती माननीय मुख्याधिकारी साहेबांनी रद्द केली तरी ह्यापुढे मी पुनच माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांना अशी नम्र विनंती करतो येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर कृपया आपण सामाजिक सांस्कृतिक जागा घेऊन सहकार्य करावे ही नम्र आज दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोज शनिवारी नाभिक समाजाच्या वतीने ना या ठिकाणी आढावा बैठक विश्राम घरामध्ये बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये आढावा बैठकीमध्ये की आजपर्यंत स नाभिक समाजाचा संत सैना महाराज सांस्कृतिक सभागृहासाठी अनेक वर्षापासून आम्ही मागणी मागत आहोत त्या मागणीची पूर्तता पूर्तता करण्यासाठी आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना अनेक वेळा निवेदन दिले आहे या ठिकाणी आमरण उपोषण आंदोलन अशा अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं केलत आहोत आणि गेल्या एक वर्षापूर्वी संत सैना महाराज ज्यांची पुण्यतिथी होती त्या पुण्यतिथीला माननीय बाळासाहेब देशमुख बारटकर त्या कार्यक्रमाला अनेक राजकीय पुढारी त्या ठिकाणी पुण्यतिथीमध्ये आले होते त्यांच्यासमोर असा विषय मांडला की बाबा आम्ही आजपर्यंत आहे की नाही माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या संघ असून सुद्धा आम्हा नाभिक समाजाचा एक प्रश्न त्यानं एक निकाली काढू शकले नाहीत कारण का भोकर मतदारसंघामध्ये नाभिक समाज आजपर्यंत त्यांच्याकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा सभागृह मिळत नाही हे लाजीरवाणी गोष्ट आहे जेणेकरून त्यांच्या मतदारसंघामध्ये भोकर अर्धापूर मुतखेड या ठिकाणी सभागृहाची मागणी करत असताना सुद्धा सभागृह मिळत नाही आणि त्या आम्ही त्या ओपन प्लेस नगरपालिकेच्या माध्यमातून शेवसाहेबांना पत्र अनेक वेळा दिलेत आहे जवळपास जवळपास वीस वर्षापासून मागणी आहे आमची अनेक बार पत्र देऊन सुद्धा इथले राजकीय पुढारी त्यांची सत्ता सुद्धा असून यांनी कोणती दखल घेत नाहीत की यायचं आल्या निवडणूक आली हा तुमचं काम करू आणि काम झालं की बस तुम्ही काय कुठले कुठे काय बी म्हणून तुमचा समाज किती काय किती तुम्ही अशी मागणी मागता असं आस, आम्हाला असं म्हणायचं आहे साहेब तुम्ही आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी आम्ही येणारा नगराध्यक्ष जिल्हा परिषदचा सदस्य पंचायत समितीचा सदस्य सुद्धा पाडायची ताकद आमच्या नाविक समाजामध्ये आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो जेणेकरून प्रत्येक दुकानामधून आम्ही जर प्रचार केला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा उमेदवार एवढा खर्च करून सुद्धा पडला जाईल याची दक्षता घ्या आणि प्रत्येक समाजाला छोट्या छोट्या समाजाचा प्रश्न निकाली न काढता साहेबांनी या छोट्या समाजाऐवजी काहीच प्रश्नाचं उल्लंघना करत नाहीत म्हणजे नी पास करत नाहीत जेणेकरून साहेबांना अशी विनंती करतो की साहेब आम्ही त्या ठिकाणी ओपन प्लेस जागा मागली आहे पाचशे बासष्ट बापसाहेब नगर गट मध्ये त्या गट मध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह त्या ठिकाणी नाही आणि जेणेकरून त्या सांस्कृतिक सभागृह सर्वांना त्या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी उपलब्ध होते त्या ठिकाणी सर्वांच्या सयानिशी त्या ठिकाणी माननीय मुख्य मु... माननीय शिवसाहेबांना पत्र दिले आहे माननीय मु... माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांना सुद्धा पत्र दिले त्या वेळोवेळी साहेब या ठिकाणी नुसतं असा नाभिक समाजाचा सभागृहाचा प्रश्न होईनाचलाय त्यासाठी नावण्याला कार्यक्रम करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी त्या ठिकाणी सभागृह पाहिजे हा काही संकोचित बुद्धीच्या विचाराच्या लोकांनी त्या संत सेना महाराजाच्या सभागृहाला विरोध करून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये विरोधी पत्र देऊन ते ठराव रद्द केला मला एवढंच म्हणायचं आहे जवा साहेबांचा आदेश अशोकराव चव्हाण साहेबांचा आदेश असताना शिवसाहेबांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना फोन करून साहेब विधानसभेपूर्वी त्यांची मुलगी कन्या मध्ये उभा होती त्यावेळेस आम्हाला नांदेडला बोलवण्यात आलं होतं त्या बोलण्यामध्ये तिथं बाळासाहेब देशमुख संजयजी अलवार यांनी आम्हाला घेऊन गेलं त्या ठिकाणी नाविक समाजाची बैठक झाली तुमचा प्रश्न काय संत सेना महाराजाचा सांस घ्या यो कोणता आहे सभागृहाचा एवढाच प्रश्न आहे ना हां मग ठीक आहे शिवसाहेबाला तिथूनच फोन लावले शिवसाहेबाला सांगून हा प्रश्न निकाली काढा मग तसा निकाली काढण्यासाठी मग शिवसाहेबांनी त्याचा ठराव घेतला आणि ठराव घेऊन पास करून आम्हाला पत्र देऊन ठराव पास करून आम्हाला ठरावाची कॉपी साहेबांच्या हाताने दिलेली आहे नांदेडमध्ये आणि देऊ सुद्धा हे ठराव रद्द होते हे रद्द होते म्हणजे साहेबांचा आमचा अपमान आहे संताचं अपमान आहे महापुरुषाचा अपमान आहे आणि माननीय माजी मुख्यमंत्री शब्दाचा त्यांचा अपमान आहे हा या ठिकाणी अनेक विषयावर आमच्या नाभिक समाजाच्या ना। वतीनं इथं विषयावर चर्चा झाली मुद्देशुर आमच्या चर्चा होऊन या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जिल्हा परिषद असू द्या आणि भोकर मुदखेड अर्धापूर तालुक्यामध्ये नाविक समाजाला सभागृह झालं पाहिजे ज्या ठिकाणी वेळोवेळी मागणी आहे त्या ठिकाणी सभागृह झालं पाहिजे आहे अशी मी साहेबांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपितो आपल्याला आप मागील विधानसभेमध्ये अशोक चव्हाण यांनी नाविक समाजाला फसवले आहे असं वाटते नाविक समाजाला अक्षरशः म्हणजे त्यांनी शब्द देऊन एक गांजर दिला अशा शब्दात म्हणायला काय हरकत नाही फसिलेसारखंच आहे साहेबाचे शब्द म्हणजे नी साहेबांनी की नाही आमचा अपमान नाही आमचा समाजाचा अपमान नाही ते साहेबांना साहेबाला समजायला पाहिजे साहेबाचा अपमान आहे आमचा काय नाही आम्ही साहेबाच्या आता बी राहत होतो तो आता बी साहेबासोबत आता हा आमचा समाज अतिशय नाराज झाला आहे यावेळेस येणाऱ्या नगरपालिकेमध्ये नाभिक समाज विरोधी मताना म्हणजे विरोधामध्ये जाऊन मतदान करणार एवढा निश्चित आहे नाभिक समाजाला प्रतिनिधी नाभिक समाजाला आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्यांना प्रतिनिधी द्यावा आणि कुंटू ह्या ठिकाणी सामाजिक मंदिरं व्हायला हो पाहिजेत तर त्याने त्यावेळेस होकार दिला परंतु दुर्दैव असं की मुखंडमध्ये जे आहे सामाजिक मंदिर होऊ शकलं नाही आणि त्याने आम्हाला आमच्या समाजाला झुलवत ठेवलं तर शेवटी जे आहे त्यांच्या कंड्या ज्या वेळेस उभं टाकल्या आमदारकीला विधानसभेला तर त्याच्यामधून त्यांनी सांगितलं की यावेळेस मी तुमचं नक्कीच काम करणार नाही तो त्यांनी तसा आपलं मुदखेडचे मुख्याधिकारी साहेबांना जे आहे सूचना दिल्या त्यांनी तसा ठराव केला आणि तो पास झाला परंतु समाजाचं दुर्दैव म्हणा किंवा त्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव म्हणा ठराव झालेला पास त्यांनी नंतर जे आपलं नकार दिला तर ह्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार त्यांच्याकडे आम्ही दाद मागणार ही वेगळी गोष्ट आहे तर मित्रांनो आज आपण जरी संख्येनं कमी असलो तरी बुद्धीनं कमी नाही आता जे आहे संतोषराव यांनी सांगितलं आम्ही कुठलाही उमेदवार निवडून आणू शकत जरी नसलो पाळायचं नक्कीच आम्ही काम करू शकतो आणि हे तेवढी ताकद ह्या समाजामध्ये आहे कारण बऱ्याचशे पुढाऱ्यांना असं वाटते की आम्ही यांना जे आपलं पैशानं किंवा आपलं जे आपलं मोठेपणा देऊन सांगा काम करून घेऊ तर असं आता याच्या पुढे होणार नाही कुठलाही आमचा कार्यकर्ता तुमच्या प्रबोधनाला भुई पडणार नाही याची मला खात्री आहे मित्रांनो याच्या अगोदर सन्मान्य माजी मुख्यमंत्री आणि आज असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांनी ह्या समाजाबद्दल जे अपशब्द वापरले होते परंतु त्यांनी आम्ही तशीच्या बाहेर त्यांच्या विरोधात आम्ही निवेदन दिलं लेखी आम्ही तशीच्या बाहेर येण्याच्या अगोदरच त्यांनी क्षमा मागितली तर मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की खरंच ते मनानं फार मोठे आहेत की त्यांनी ह्या समाजाची क्षमा मागितली आणि दुसरे आमचे रेल्वे राज्यमंत्री दानवे साहेब ह्यांनी पण जे आहे समाजाबद्दल जे आहे आपण शब्द वापरले होते त्यांनी पण क्षमा मागितली एस पी साहेबांचा सा मला फोन आला होता की गायकवाड साहेब आम्ही आता ह्याच्यावर काय करावं म्हण तुम्हाला योग्य वाटते ते करा जे तुम्हाला काय वाटते नाही ना बोल आम्ही आता तेवढ्या मोठ्या माणसाच्या विरोधात आम्ही कसं करणार जे ती ही घटना घडली त्या ठिकाणी जे आहे आपलं तुम्ही तक्रार करा अरे महाराष्ट्र आणि देश म्हणजे काय कुठल्याही पोलीस स्टेशनला आपलं जर तक्रार जर केली जीरो मधून ती जाऊ शकते परंतु ते अधिकारी म्हणजे त्याच्या विरोधात आम्हाला काही करता येत नाही हा तुमचा प्रश्न आहे आमचा नाही काय आमच्या तुम्ही चौकशी करा त्याच्यामध्ये आमच्या विरोधात जर काय आपल्या चौकशी निष्पन्न होत असं तर आमच्यावर कारवाई करा असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज आपण या ठिकाणी जे जमलो ते एकतासाठी जमलो आणि ही ये एकता ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या आपण सर्वांनी नोसना दाखवली पाहिजे तर आता या ठिकाणी लाईव्ह चालू आहे मला काय आपल्या दुसऱ्या गोष्टी सांगता येत नाहीत परंतु पुन्हा मी अशोकराव चव्हाण साहेबांना अशी विनंती करतो की साहेब जे आमच्या जे राहिलेले जे काही प्रश्न आहेत सामाजिक ते कृपया तुम्ही जे आहे होईल तेवढं लवकरात लवकर करून घ्या ते तुमच्या फायद्याचं आहे हे निश्चितपणे मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगत आहे तर मित्रांनो आज जी बैठक ह्या ठिकाणी जी आयोजित केली तर सन्मान्य गंगाधरराव साहेब हे आमचे तालुका अध्यक्ष आहेत आणि ह्याच्या पुढं पण ते तालुका अध्यक्ष राहतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि तालुका अध्यक्ष साहेबांना अशी विनंती करतो की तुम्ही कृपा करून सर्वांना विश्वासात घेऊन तुम्ही काम करा कारण हा सामाजिक प्रश्न आहे तुमचा वैयक्तिक घरचा प्रश्न नाही लक्षात असू द्या तर मित्रांनो आता ह्या प्रसंगी सांगायचं काय तर ओबीसी महामंडळामध्ये संत केसशिल्पी संत सेना महाराज हे आर्थिक महामंडळ त्याला ज्या उप कंपनी म्हणून नियुक्त केली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला मुख्यमंत्री साहेबांना असं सांगायचं साहेब आम्हाला उप कंपनीमध्ये टाकू नका आम्हाला ओबीसी मधून काँग्रेसने स्वतंत्र आम्हाला जे आहे आर्थिक महामंडळ स्थापन करून द्या आणि आमचं जे आहे त्या जा महामंडळाला राजकीय दर्जा मिळाला पाहिजे जसं राजस्थानमध्ये राजकीय दर्जा आहे तसंच महाराष्ट्रात पण राजकीय दर्जा आपण निर्माण करून द्यावा अशी मी आपल्याकडे या माध्यमातून विनंती करतो <laughs> मित्रांनो आज आम्ही आर्थिक बाबतीमध्ये फार कमजोर आहोत आणि कुठलंही शासन आम्हाला आमच्या समाजाला आमच्या व्यावसायिक बंधूला कुठलंही कर्ज उपलब्ध करून देत नाही आज ही जी ओबीसी आर्थिक महामंडळ आहे त्याच्यामध्ये एक लाख रुपये आज बिनव्याजी दिल्या जातात परंतु त्याच्या एवढ्या शर्ती एवढ्या अशा ठेवलेल्या आहेत ती शर्त कोणीही पूर्तता करू शकत नाही म्हणून माझे मुख्यमंत्री साहेबांना पुन्हाच विनंती आहे की तुम्ही स्वतंत्र दर्जेच आम्हाला जे आहे आर्थिक महामंडळ स्थापन करून द्यावे धन्यवाद तीनशे सत्तर आमची इथं जनसंख्या आहे मध्ये टोटल आणि एक नगर अध्यक्ष आपण पाडू शकतो एवढी मी गॅरंटी देतो आणि याच्यानंतर समाजाच्या पुढं कोणी न जाता काय एक सुद्धा वोट कोणालाही करायचा नाही हे आज ठामपणे आपण निर्णय घेऊया भले या रुपास संख्या का आपण असा परंतु कोणासोबत भीक मागण्याची काम तुम्ही करू नका दहा दहा रुपये तुम्ही जमा करा त्या गल्ल्यामध्ये सगळ्या दुकानदार जेवढे दुकानदार आहेत तर तेवढ्या समोर जा तिथं पैशाचं एक टप बनवा त्या टपामध्ये दहा दहा हजार कोणी अशोकराव चव्हाण असतील अथवा कोणी असतील इथले स्थानिकचे स्थानिकचे तर आपल्या विरोधात आहेतच त्याचं अक्षरशः आपण एवढं काही चांगलं करत असते वेळेसही त्याच्या शंभर टक्के आपण प्रतिसाद दिलेला आहे तरी पण आपल्याला डावळला जातो का कशामुळं आरे तुम्ही लक्षात घ्या की आपण अल्पसंख्याक असल्यामुळं आपल्याला डावळल्या जातो कशामुळं अल्पसंख्याक म्हणजे बोटावर मोजण्यासारखे आपण लोक मग बोटावर मोजण्यासारखे आहोत ना आपण तर येणाऱ्या नगरपालिकेला तुम्ही तीनशे नी, सत्तर जवळ एका ठिकाणी येतील ना त्यावेळेस नगराध्यक्ष किती कोटी रुपयाचा असते किती कोटी रुपयाचा असते त्याला पाडून दाखवा तेव्हा मी नाविक संघटनेला शक्य मी मानायच एकजूट व्हा आणि एक जुटीनं भुतीम करा एवढंच म्हणायचं बस धन्यवाद जय संत सम